अयोध्येत प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना 22 जानेवारीला होत आहे. त्यानिमित्त लातूरच्या नवभारत बालसंस्कार केंद्र व माध्यमिक विद्यालयामध्ये महिला पालक व शिक्षिकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. अयोध्येमधील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व मकर संक्रांतीनिमित्त लातूर शहरातील पद्मानगर येथील नवभारत बालसंस्कार केंद्र व माध्यमिक विद्यालयामध्ये महिला पालक व शिक्षकांचा हळदी कुंकवाचा भव्य असा कार्यक्रम आज 20 जानेवारी रोजी दुपारी प्रभू श्रीरामचंद्राची पूजा अर्चा करून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून शुभेच्छा दिल्या. नवभारत शाळेत आमच्या मुलामुलींची शैक्षणिक प्रगती चांगली असून या शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. त्यामुळं विद्यार्थ्यांचा कलागुणांना वाव मिळतो. पारंपरिक सणही साजरे केले जातात. त्यामुळं भारतीय संस्कृती जतन करण्याचं कार्यही या ठिकाणी केलं जातं. अशा प्रतिक्रिया स्वाती बालाजी थळकर, नेहा संतोष साळुंके, अनिता शिंदे या महिला पालकांनी यावेळी व्यक्त केल्या. तर IIT फाउंडेशनच्या संचालिका सारिका संतोष कदम यांनी शाळेमध्ये राबवले जाणारे विविध उपक्रम, शैक्षणिक गुणवत्ता विकसित करण्यावर कशा पद्धतीने भर दिला जातो याबद्दल माहिती दिली. यावेळी नवभारत बालसंस्कार केंद्र व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कदम, IIT फाउंडेशनच्या संचालिका सारिका कदम, पूजा सूर्यवंशी, रमा रेणापूरकर, उषा काळे गायकवाड यांच्यासह सर्व शिक्षिका व महिला पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राम मंदिराचं लोकार्पण होत आहे, त्यामुळेही आम्ही ती संस्कृती जागवून ठेवण्यासाठी हा प्रोग्राम हळदी कुंकाच्या निमित्ताने आम्ही सगळ्या महिलांना एकत्र करून हा प्रोग्राम राबवला आहे. तसंच आम्ही सर्वच प्रोग्राम आम्ही शाळेमध्ये कल्चरल प्रोग्राम घेऊन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे सुद्धा प्रोग्राम मोठ्या प्रमाणात राबवतो आणि त्याचबरोबर आपली संस्कृती सुद्धा जपवली पाहिजे. जसं मुलं टेक्नॉलॉजीकडे जात आहेत पण आपली विशेष अशी संस्कृती विसरत चालली आहे आणि ही संस्कृती जपन करायची किंवा ती जतन करून जसं आपण एखादी प्रॉपर्टी जतन करतो तसंच आपल्या भारताची संस्कृतीचा वारसा हा पुढच्या पिढीला आपल्याला टिकवता आला पाहिजे आणि आपण तो ठामपणे टिकवून ठेवला पाहिजे. ह्या शाळेमधून हेही संस्कार दिले जातात आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजीची कास घेऊन सुद्धा आम्ही सगळेच प्रोग्राम इथं मोठ्या प्रमाणात राबवतो.
मी अंजली मोरे. मला शाळेविषयी सांगायचे की नवभारत बालसंस्कार केंद्र ही नावासारखीच शाळा आहे. इथे मुलांवर योग्य असे संस्कार आणि ज्ञान दिलं जाते. माझी मुलगी मागच्या 12 वर्षापासून इथं आहे, तर तिनं आता एक नंबरला भाषण खूप चांगल्या प्रकारे करते. राज्यस्तरीय, महाराष्ट्र लेवल अशा खूप ट्रॉफ्या तिनं जिंकून आणलेल्या आहे. तर माझं सर्व पालकांना एवढं सांगणं आहे की जर शिक्षक जर लक्ष देतातच आपल्या मुलांकडे, पण आपण पण घरी त्यांच्याकडे खूप लक्ष दिलं पाहिजे.
आणि कदम सर, कदम मॅडम हे वैयक्तिकरित्या प्रत्येक मुलाकडे लक्ष देतात, त्याच्या अडचणी समजून घेतात. वेळोवेळी त्या मुलाला जर अडचण असेल तर प्रत्यक्ष ती फोन करतात त्या पालकांना, तुमच्या मुलाची अडचण सांगतात आणि त्याचा उपाय काय आपण करायचं ते पण ते मार्गदर्शन करतात आपल्याला. प्रत्येक सण समारंभ, त्याचे सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय मुलांना उत्कृष्टरित्या समजून सांगतात. ती त्याच्या मागची कारणं सांगतात, का साजरा करतो आपण सण, का कशासाठी केलं पाहिजे, त्याचं महत्त्व हे मुलांना प्रत्येक सणाचं माहिती आहे. शाळेतून पूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाचं मार्गदर्शन 100% होतं.
कदम सर आणि कदम मॅडमची नवभारत शाळा ही या शामनगरामध्ये गेल्या 15 वर्षापासून सुरुवात झालेली आहे. पण ती आता खूप प्रसिद्धी आलेली आहे की कारण की त्यांनी सविस्तरपणे आणि चांगल्या स्वरूपामध्ये मुलांना शिक्षण देतात, क्वालिटीचं शिक्षण देतात, क्वालिटीचा स्टाफ ठेवतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या गुणवत्तेचा दर्जा त्यांचा वाढलेला आहे.